मी रेश्मा कृष्णा शिरसाट, अध्यक्ष, बी एड स्थानिक बेरोजगार संघटना सिंधुदुर्ग. स्थानिक अभियोग्यताधारक शिक्षकांवर या पवित्र पोर्टलमुळे अन्याय झालेला आहे. त्यामुळे ही आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. जिल्ह्यामध्ये सध्या स्थानिक उमेदवार आहेत. आमची अशी मागणी आहे की स्थानिकांनाच प्रथम प्राधान्य देण्यात यावे.
नमस्कार, मी श्रीराम बाळकृष्ण कानसे. मी एक अभियोग्यताधारक शिक्षक आहे. मी एका संस्थेवर काम करतो. तर मी काम करत असताना माझं श शिकवणं, मी जे काम करतो आहे ते माझ्या संस्थेला, माझ्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांच्या पालकांना खूप आवडलेलं आहे आणि आवडतं आहे आणि ते सॅटिस्फाय आहेत माझ्या शिक्ष शिकवण्या. तर माझा असा एक मुद्दा आहे, पालक आणि विद्यार्थी सॅटिस्फाय आहेत तर मग हे दहा शिक्षक जे बाहेरून येणारे आहेत आपल्या सिंधुदुर्ग तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तर ते बाहेरचे शिक्षक कशासाठी? आम्ही जर इथे एवढं चांगलं आउटपुट देऊ शकतो तर ते बाहेरचे शिक्षक या आम्हाला नको आहेत. इथल्या स्थानिकांचाच विचार या शिक्षक भरतीमध्ये केला जावा असं माझं एक मत आहे. तसेच एक तुम्हाला एक उदाहरण सांगतो आहे. माझाच एक सहकारी शिक्षक बी एड अभियोग्यताधारक फिजिक्स या विषयावरती शिकवतो आहे आणि त्यांनी गेली चार वर्ष एकाच संस्थेत काम करतो आहे आणि आता त्या जागेवरती दहा शिक्षक दुसरे येतात. मग त्या शिक्षकाने आता त्याचं लग्न झालं आहे, त्याला दोन मुलं आहेत, ती मुलं घेऊन त्या शिक्षकाने आता कुठे जायचं जर त्या शिक्षक त्या जागेवरती दहा शिक्षक दुसरे येत असतील तर? त्याच्यामुळे आमचं सगळ्यांचंच बी एड अभियोग्यताधारक जे सगळे शिक्षक आहेत त्यांची एक मागणी आहे की आमच्या स्थानिक शिक्षकांचाच या शिक्षक भरतीमध्ये प्राधान्याने विचार केला जावा आणि आम्हाला चांगलं असं सहकार्य करा.
दळवी, दांडेली गावातून. मी पण एक बी एड आणि अभियोग्यता धारक आहे, सोबतच मी डी एड पण केलं आहे. सर्वप्रथम मुद्दा मांडायचा म्हणजे या टायटची जी अभियोग्यता ही दोन हजार बावीस साली ज्यावेळी प्रकाशित झाली जाहिरात, आणि त्याच्यानंतर ना ह्या परीक्षेचा फॉर्म भरायला एकतीस फेब्रु जानेवारी ते आठ फेब्रुवारी अशा प्रकारचे फक्त आठ दिवस दिले फॉर्म भरायला. अचानक ही प्रकाशित झाली, फॉर्म भरायला आठ दिवस दिले आणि फॉर्म भरल्यानंतर लगेचच बावीस दिवसांनी परीक्षा लावली.
आणि बावीस दिवसांनी परीक्षा लावल्यानंतर आज या गोष्टीला आज आपण इथे बसलो तर एक वर्ष पाच महिने आणि चौदा दिवस उलटून गेले, पण यातून कोणत्याही प्रकारची भरती जी स्थानिकांना, बी एडवाल्यांना किंवा डी एडवाल्यांना अपेक्षित होती ती झाली नाही. आणि ही भरती अपेक्षित झाली नाही, त्याच्यामुळे ह्या परीक्षा ज्यावेळी चालू झाली त्यावेळी समजलं गेलं की I B P S या संस्थेकडे ही परीक्षा दिली आणि ही I B P S ही जी संस्था आहे ती बँकवाल्यांची परीक्षा घेते. मग त्यांना ही शिक्षकी परीक्षा पेशाची परीक्षा पहिल्यांदाच दिली आणि यावेळी जे काय प्रश्न आले त्या आठ दहा दिवसामध्ये त्यांनी प्रश्नपत्रिका तयार केल्या आणि त्याच्यामध्ये जे प्रश्न आले ते बरेचसे बँकेशी निगडीत होते, म्हणजे शिक्षकी पेशाशी त्याचा काहीही संबंध नव्हता. तरी असून आपल्या मुलांनी त्याच्यामध्ये गुणवत्ता धारण केली, जसे आम्हालाही चांगले मार्क त्याच्यामध्ये सगळ्यांनाच पडले. मग हे गेल्यानंतर त्याच्यामध्ये एक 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 नियम वाढत गेले, बऱ्याचशा मग समायोजन, त्यांच्या संच मान्यता अशा गोष्टींमुळे ह्या गोष्टींना विश उशीर होत गेला आणि जवळपास या गोष्टीला एवढे दिवस झाले, एक वर्ष पाच महिने, तर त्याच्यामध्ये बरेचसे शिक्षक हे सिंधुदुर्गातले असू किंवा आणि कुठेही ते एज बार झाले, त्यांचं वय निघून गेलं ह्यामुळे. आणि त्याच्यामुळे जी काय वयाची मर्यादा त्याच्यामध्ये घातलेली होती ती शिथिल कुठेतरी त्यांनी केली पाहिजे आणि जी भरती होते त्या भरतीमध्ये आम्हाला स्थानिकांना प्राधान्य दिलं पाहिजे, जेणेकरून ज्या काही नियुक्त्या होतील त्याच्यामध्ये बऱ्याचशा आपण स्पर्धा परीक्षा बघतो, त्या स्पर्धा परीक्षांमध्ये बाहेरचे येतात आणि ते लोक इथे त्या नोकरीवर आपला दावा सांगतात, पण आम्ही इथे स्थानिक असून आमचा काही फायदा होत नाही. आता आम्ही त्याच्याशी कॅपेबल आहोत, त्याला आम्ही त्याची अभियोग्यता ती पात्रता आमच्याकडे आहे. तर आता जे आपले शासन आहे त्या शासनाने कृपया अतिशय याने आमचा विचार करावा आपुलकीने आणि आम्हाला त्याच्याशी एक हे द्यावं, एक प्राधान्य द्यावं, आम्हाला स्थानिक म्हणून त्या गोष्टीला प्राधान्य द्यावं, अशी नम्र विनंती आमच्या प्रेस कॉन्फरन्समधून आहे.
हां.
नाही, एकच एक मिनिट मी बोलतो. ह्या ज्या काही प्रेफरन्स दिलेत ना, जवळपास एक शंभर ते दीडशेच्या यादीमध्ये प्रेफरन्स आम्ही दिलेत, पण आम्हाला आता त्या प्रेफरन्स यादीमध्ये आमचं नावही दिसत नाही.
हं.
You are not recommended for this list म्हणून येतं.
नाही, एक एक
त्यांनी आम्हाला सांगितलं की त्या दिवशी जिल्हानिहाय परीक्षा घेतो, तर आम्ही त्यांना काय सांगितलं, तुम्ही परीक्षा घ्या पण वयाची अट शिथिल करावी अशी आमची मागणी आहे.
ते जिल्हानिहाय आम्ही करतोय, शिक्षक भरती आम्ही घेणार आहे असं.
कारण जास्तीत जास्त जे उमेदवार आहेत ते वय वयाची म्हणजे ओपनला ओपन कॅटेगरीला अडतीस वर्ष लागतात, ती अडतीस वर्ष होऊन जी दोन वर्ष कोरोनामुळे वाढवून दिलेली होती ती चाळीस वर्षसुद्धा झालेली आहेत. त्यामुळे आम्हाला वयाची अट शिथिल करून द्यावी अशी पण आम्ही मागणी केलेली आहे.
आणि जिल्ह्याची जी भरती होते ती स्थानिक अभियोग्यताधारक आहे त्यांच्याशीच झाली पाहिजे.
पण असं वाटतं का शिक्षण मंत्री जिल्ह्याची भरती तुम्हाला जी आर काढतील?
सांगू शकत नाही, अपेक्षा आहे.
बोला.
आमची जर बी एड अभियोग्य त्यांच्या की स्थानिकांनाच प्राधान्य दिले जावे, नाहीतर आम्ही तेवीस तारीखपासून तेवीस तारीखला धरणे आंदोलन करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.